नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. महाराष्ट्र भटकंतीच्या आजच्या या भागात आज आपण आलोय पुणे जिल्ह्यातील चाकण येथे असणाऱ्या संग्रामदुर्ग किल्ल्याला, ज्याला चाकणचा भुईकोट असेही म्हणतात. हा किल्ला पुण्यापासून 30 किलोमीटर अंतरावर आहे. ऐतिहासिक महत्त्व असलेल्या या चाकणच्या संग्रामदुर्ग किल्ल्याचं आज मात्र फक्त कोट शिल्लक आहे. या किल्ल्याचं पूर्वी मूळ क्षेत्रफळ 65 एकर होतं, पण आता हा किल्ला फक्त 5 एकरात राहिला आहे. शिवरायांच्या स्वराज्य स्थापनेच्या कामात अनेक मावळ्यांनी पराक्रम केले. यातलंच एक नाव म्हणजे फिरंगोजी नरसाळा. शिवरायांच्या फक्त एका शब्दाखातर आदिलशाहीची नोकरी सोडून ते स्वराज्यात सामील झाले व हा चाकणचा संग्रामदुर्ग किल्ला सुद्धा त्यांनी स्वराज्यात आणला. इसवी सन 1647च्या दरम्यान हा किल्ला स्वराज्यात येताच महाराजांनी या किल्ल्याचं नाव संग्रामदुर्ग असं ठेवलं आणि या किल्ल्याची किल्लेदारी फिरंगोजींकडे सुपूर्द केली. स्वराज्यात येण्याआधी हा किल्ला 14व्या शतकापासून नगरच्या निजामाकडे होता. त्यानंतर तो आदिलशाहीत होता. दख्खनीत मुघलांचं वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी औरंगजेबाने शाहिस्तेखानाला दख्खनीत पाठवलं होतं. त्याने त्याच्या मोहिमेची सुरुवात केली ती संग्रामदुर्ग किल्ल्यापासून. 21 जून इसवी सन 1660 रोजी त्याने 20 ते 30 हजार फौजेच्या साथीने संग्रामदुर्ग किल्ल्याला वेढा दिला. त्याला वाटलं आपण हा किल्ला सहज जिंकू, पण तसं काही झालं नाही. अवघ्या काही मावळ्यांना बरोबर घेऊन फिरंगोजीने हा किल्ला तब्बल 50 दिवस लढवला. अखेर मुघलांनी बुरुजाखाली भुयार खणून पूर्वेचा बुरुज स्फोटकाने उडवला आणि किल्ल्याला खिंडार पडलं आणि मग नाईलाजाने फिरंगोजींना हा किल्ला सोडावा लागला. असा हा संग्रामदुर्ग आज ढासळलेल्या अवस्थेत उभा आहे. किल्ल्यात आपल्याला बरीच बांधकामाचे अवशेष बघायला मिळतात. किल्ल्याच्या एका भागात किल्लेदाराचा वाडा असावा, तर किल्ल्याच्या दुसऱ्या भागात महादेवाचं मंदिर आहे. किल्ल्याच्या मधून एक डांबरी रस्ता जातो. या कोटाची तटबंदी आज बऱ्यापैकी शाबूत आहे. या तटबंदीवर जाण्यासाठी पायऱ्या आहेत.
किल्ल्याच्या मधोमध एक तोफ ठेवण्यात आली आहे. बाकी दोन तोफा मंदिरात आहेत. या किल्ल्याची दुरुस्ती महाराष्ट्र पुरातत्व खातं करत आहे. तसेच अनेक शिवप्रेमी संघटना या किल्ल्याच्या स्वच्छता आणि संवर्धनाच्या कामात सहभागी होत असतात. तर मित्रांनो, तुम्हीही चाकणला येत असाल तर या संग्रामदुर्गाला तुम्ही नक्की भेट द्या.